नमस्कार, आज मी तुमच्यासोबत पालक पनीरची क्विक, इझी आणि टेस्टी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पालक निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपण पालकला बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन ते अडीच ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला एक चम्मच साखर टाकायची आहे. साखरेमुळे पालकचा रंग काळा पडत नाही, जशाच तसा हिरवागार टिकून राहतो. पाणी गरम झालं की यामध्ये पालक टाकून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिट पालक फक्त मऊ पडेपर्यंत आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. पालक थोडीशी मऊ झाली की लगेच आपल्याला ही पालक ह्या गरम पाण्यातून काढून एका भांड्यामध्ये थंड पाणी घेऊन त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला ही पालक टाकून ठेवायची आहे. यामुळे पालक ओव्हरकुक होत नाही आणि लवकर थंड होते. पालक थंड होईपर्यंत आपण पनीर टॉस करून घेऊया. तर इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण एक ते दीड चमच एवढं तेल घेतलं आहे. आता आपण यामध्ये पनीर टाकून मंद गॅसवर हे पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी हे पनीर शालो फ्राय करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही डीप फ्राय केलं तरीही चालेल. तर इथे पनीर फ्राय करून झालं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि हव्या त्या आकारामध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे पनीरचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेत. तोपर्यंत आपला इकडे पालकही थंड झाला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा बॉईल केलेला पालक टाकूया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याची प्युरी तयार करून घ्यायची. आता लगेच आपण भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर इथे मी कढाई ठेवली आहे. फोडणीसाठी इथे मी अर्धं तेल आणि अर्धं तूप असं दोन्ही मिक्स घेतलं आहे. तुम्ही फक्त तुपामध्ये, बटरमध्ये किंवा तेलामध्ये फोडणी दिली तरीही चालेल. हे गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चमच जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलले की लगेच आपण यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा तेलामध्ये मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की लगेच आपल्याला यामध्ये आता बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ, एक चम्मच लाल तिखट टाकले. लाल तिखट टाकताना थोडंसं जपून टाकायचं आहे, कारण आपण प्युरी बनवताना पण हिरवी मिरची वापरली आहे. थोडीशी हळद टाकूया आणि एक चम्मच धने पावडर. हे सगळं साहित्य तेलामध्ये मिक्स करून घेऊया.
लगेच यामध्ये मी आता पालकची प्युरी टाकून घेतली आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून हे एकजीव झालं पाहिजे. तर इथे मला मिक्स करत असताना पालकची प्युरी थोडीशी घट्ट वाटली, म्हणून इथे मी अर्धा ग्लास एवढं पाणी टाकले. मिक्स करून झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट ही पालकची प्युरी शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे पालकचा राहिलेला कच्चेपणा दूर होईल आणि पालक व्यवस्थित शिजला जाईल. प्युरी छान अशी शिजली की यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे. पनीर आता या पालकमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी दोन ते तीन चमच एवढी दुधावरची साय घेतली आहे. आता ही साय पण आपल्याला या भाजीवर टाकून घ्यायची आहे. यावर झाकण ठेवून आता दोन ते तीन मिनिट हे वाफवून घेऊयात. दुधावरची मलाई टाकल्यामुळे भाजीला क्रीमी टेक्स्चर येतं आणि भाजी चवीलाही उत्तम लागते. दोन ते तीन मिनिटानंतर आपण ही मलाई या भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला एकदम क्रीमी असं टेक्स्चर आलं आहे आणि ग्रेव्हीचा रंग अजिबात बदललेला नाही आहे, हिरवागार जशाच तसा आहे. आता इथे आपलं पालक पनीर बनून तयार आहे. गरमागरम चपाती, रोटी, नान, राईस कशासोबतही हे तुम्ही एन्जॉय करू शकता. बनवताय ना मग तुम्ही पण अशा प्रकारे पालक पनीर नक्की बनवून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हे पालक पनीर आवडेल. चला तर मग नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.